सकाळी सकाळी मुलांना डब्याला काय द्यायचं सुचत नसेल ना तर ही instant rava idli हा अगदी बेस्ट पर्याय आहे. मुलं अगदी आवडीने डबा पूर्ण संपवून येतात आणि ही इडली इतकी सॉफ्ट, स्पॉन्जी आणि फ्लफी बनते ना की तोंडात टा टाकताच विरघळेल. थोडीशी तुम्ही पूर्वतयारीत केलात ना तर अगदी पंधरा ते वीस मिनिटात तुमचा डबा सकाळी सकाळी ना बनून तयार होतो. चला तर मग आपण रेसिपीला सुरुवात करूया. इथं मी एका कढईमध्ये ना दोन चमचे तेल अगदी कडकडीत गरम केलेलं आहे आणि मोहरीची फोडणी दिलेली आहे. मोहरी छान फुलू द्यायची. त्यानंतर अर्ध अर्धा चमचा हरभरा डाळ आणि अर्धा चमचा उडदाची डाळ आपण यामध्ये टाकणार आहोत. त्यानंतर कढीपत्ता ना आपण असा हाताने कट करून टाकायचा. कढीपत्त्याचा खूप मस्त फ्लेवर येतो या इडलीमध्ये आणि या डाळींचा पण अगदी क्रंची इतका मस्त टेक्स्चर लागतं ना, सॉफ्ट इडली आणि त्या डाळीचा क्रंचीनेस मध्ये मध्ये येतो ना, खूप छान लागते तशी इडली. आता मी एक वाटी रवा इथं टाकलेला आहे पहा. जो साधा रवा असतो ना आपण शिरा बनवण्यासाठी वापरतो तो साधा रवा आहे. याला अगदी दोन ते अडीच मिनिटं ना मंद गॅसवरती आपण भाजून घ्यायचं आहे. याचा कलर नाही चेंज होऊ द्यायचा, अगदी हलकासा सुगंध यायला लागला ना, दोन मिनिटातच येतो, दोन अडीच मिनिटात, की लगेच आपण गॅस बंद करून ना आपण याला दुसऱ्या भांड्यामध्ये काढून पूर्णपणे असं थंड करून घ्यायचं आहे. एवढं एक वाटी रवामध्ये ना दहा इडली आरामात बनतात. आता इथं आपलं हे जे आहे ना भाजून घेतलेला रवा थंड झालेला आहे पूर्ण. यामध्ये ना आपण पाऊण वाटी दही मिक्स करायचं आहे. एक वाटी रवा होता त्यासाठी पाऊण वाटी दही घेत आहे मी. आता दही ना पहिल्यांदा आपण छान असं या रव्यामध्ये मिक्स करून घ्यायचं आहे. मग सुरुवातीलाच आपण पाणी टाकायचं नाही. सुरुवातीलाच पाणी टाकलं ना खूप अशा गुठळ्या होतात दहीच्या, म्हणून दही असं छान अगोदर मिक्स करून घ्यायचं आणि त्यानंतर तुम्हाला जशी गरज असेल ना तसं थोडं थोडं तुम्ही पाणी याच्यामध्ये ॲड करायचं. तुम्ही हे रवा वगैरे भाजून ना सगळं प्रीमिक्स इडलीचं बनवून, जसं आपण रवा तो सगळं भाजून घेतला ना ते भाजून घेऊन थंड करून ना एका एअरटाईट डब्यामध्ये ठेवून ना फ्रीजमध्ये पण तुम्ही याला स्टोअर करून ठेवू शकता. एक महिनाभर तरी काहीच होणार नाही. इथं मी कोथिंबीर टाकलेली आहे. इथं ना तुम्ही मोठ्यांसाठी जर का हे बनवत असाल ना तर एक हिरवी मिरचीसुद्धा अगदी फाईन चॉप करून टाकू शकता. इथं मी मुलांसाठी बनवते म्हणून मिरची पूर्णपणे अवॉइडच केलेली आहे. आता आणि ते प्रीमिक्स जर का तुम्ही बनवून ठेवलात ना मग कधी पाहिजे तेव्हा तुम्ही लगेचच पंधरा वीस मिनिटात लगेच टिफिन बनवू शकता. आता इथं मी इन्स्टंट चटणी बनवत आहे पहा. माझ्याकडे ओलं नारळ नाही आहे तर मी सुकं खोबरं घेतलेलं आहे. सुकं खोबरं दोन तीन चमचे, दोन चमचे शेंगा, दोन चमचे डाळे आणि दोन हिरव्या मिरच्या टाकत आहे. थोडीशी कोथिंबीर, थोडासा पुदिना टाकत आहे, थोडासा कढीपत्ता पण टाकायचा आहे आणि एक चिंचेचा तुकडा टाकलेला आहे पहा मी. त्याच्याने चि चटणी आपली लवकर खराब होत नाही. अगदी किंचित अशी साखर आणि चवीपुरतं मीठ टाकलेलं आहे आणि थोडंसं पाणी टाकून ना अगदी फाईन असं आपण याला वाटून घ्यायचं आहे मिक्सरवरती.
अगदी क्रीमी अशी आपली ना चटणी बनवून तयार होते. आणि ओलं खोबरं जरी कधी नसेल ना तरी पण ही सुक्या खोबऱ्याची पण तुम्ही चटणी कधीतरी एकदा नक्की ट्राय करून बघा, खूप छान लागते ही. पण आता प्रत्येक वेळेसच ओला नारळ आपल्याकडे असतोच असं नाही, पण सुकं खोबरं तर घरात असतंच ना, मग चटणी आपण बनवूच शकतो त्याच्याने पण. तुम्ही बनवून पहा एकदा. आता अगदी एकच चमचा तेल टाकलेलं आहे मी, मोहरी टाकलेली आहे, थोडीशी पाव चमचा हरभरा डाळ आणि पाव चमचा उडदाची डाळ टाकते. अगदी थोडासा कढीपत्ता आणि एक सुकी मिरची टाकून, सुकी लाल मिरची टाकून ना फोडणी करून आपण त्या चटणीवरती टाकणार आहोत. अगदीच मस्त खमंग अशी आपली फोडणी बनवून तयार होते. ही इडली ना तुम्ही जर का डाएटवरती असाल, जास्त हेवी खायचं नसेल ना तरी पण तुम्ही खाऊ शकता, कारण अजिबात ऑइल नाही आहे, झिरो ऑइल आहे या <laughs> इडलीमध्ये, काहीच फॅटी नाही आहे. तर तुम्ही डाएटवर जरी असाल ना तरी देखील अगदी पोट भरून मनसोक्त या इडलीचा नाश्ता करू शकता. आता मी स्टीमरमध्ये पाणी टाकलेलं आहे इडली पात्रामध्ये आणि गॅसवरती ठेवलेलं आहे. जोपर्यंत पाणी गरम होतं तोपर्यंत इडलीच्या प्लेट मी इथं तेल लावून ग्रीस करत आहे. फक्त एकाच प्लेटमध्ये मी तेल टाकलेलं आहे, तेच तेल सगळीकडं नुसतं असं पुसून घेत आहे. आणि म्हणजे नाही तेल टाकलं ना तरी पण चालतं, पण मी दाखवत आहे ज्यां जे कोणी फर्स्ट टाईम करतात ना त्यांची उगाच चुकायला नको, परत इडली चिटकतील म्हणून मग मी थोडंसं तेल टाकत आहे. इथं आपलं मिश्रण पहा पूर्णपणे त्यांनी पाणी ऑब्झर्व करून घेतलेलं आहे आणि अगदी घट्ट झालेलं होतं, त्यामुळं आपण याच्यात आणखीन थोडंसं पाणी टाकलेलं आहे, चवीपुरतं मीठ टाकलेलं आहे आणि अर्धा चमचा ना बेकिंग पावडर टाकलेली आहे आपण याच्यामध्ये. आता थोडंसं पाणी टाकूया म्हणजे बेकिंग पावडर ॲक्टिवेट होते आणि छान असं मिक्स करून घेऊया आपण. छान असं मिक्स करायचं. बेकिंग पावडरमुळे ना अगदीच फ्लफी आपल्या इडली बनवून तयार होतात. आणि इथं बेकिंग पावडर टाकल्यानंतर खूप जास्त वेळेला ठेवायचं नाही, लगेच आपण स्टीमरमध्ये ठेवून टाकायचं. इथं आता इथं ना तुमच्या मुलांना आवडत असेल तर तुम्ही एक एक असे ड्रायफ्रूट्स ठेवू शकता, हे काय ऑप्शनल आहे. आणि आता आपण प्रत्येक प्लेटमध्ये ना हे बॅटर फिलअप करून घेऊया. अगदी मस्त होतात हे इडली. वैभवीला तर आवडतेच, पण तिच्या तिचे फ्रेंड्ससुद्धा अगदी आवडीने खातात हे. आणि इन्स्टंट आहे, प्रत्येक वेळेस मुलं इडली कर म्हणतात पण तेवढा टाईम नसतो, पण ह्या ही अगदी इन्स्टंट बनवून तयार होते. इथं पहा खालच्या इडलीच्या वरती ना बरोबर ते होल येऊ द्यायचे आणि त्याच्यावरती दुसरी इडली येऊ द्यायची, म्हणजे खालच्या इडलीची जी स्टीम असते ना ती त्या होलमधून वरती जाते आणि आपली ते स्टीम दुसऱ्या इडलीवरती पडत नाही, त्याच्यामुळे ती इडली तिथं अजिबात ओली होत नाही. आता स्टीमरमध्ये मी इडली ठेवलेली आहे आणि एक बारा ते तेरा मिनिटं ना अगदी मंद गॅसवरती आपण अगदी स्टीम करून घेऊया. बारा तेरा मिनिटात अगदी परफेक्ट बनते. आता आपण ना हात असा इडलीला टच करून पाहायचा, आपल्या हाताला थोडं पण चिटकत नाही आहे ना रवा वगैरे काय, मग अगदी आपली इडली परफेक्ट बनली आहे असं समजायचं.
प्लेट काढलेले आहेत मी एक मिनिट त्याची वाफ जाऊ दिलेली आहे. आता इथं चमचा ना थोडासा ओला करून घ्यायचा. पहा मी इथं वाटीत पाण्यामध्ये ओला केलेला आहे आणि असं साईडनी फिरून घ्यायचं, अगदी अलगद अशी निघून हे निघते ही इडली. कुठंच अजिबात प्लेटलाही चिटकलेली नाही आहे किंवा तुटलेली पण नाही आहे आणि अशी ओलसर देखील झालेली नाही आहे आपली इडली, कारण खालची जी इडली होती त्याच्याबरोबर वरती ना आपण दुसऱ्या प्लेटचे होल ठेवलेले होते, मग खालच्या इडलीची स्टीम बरोबर वरती जाते ना, त्याच्यामुळं ओलसर अजिबात होत नाही आपली इडली. तयार आहेत पहा इथं आपल्या सगळे इडली बनवून तयार. खोबऱ्याच्या चटणीसोबत अगदी मस्त लागतात आणि सांबर जर का असेल तर अगदीच छान, पण टिफिनला सांबर देऊ शकत नाही तर फक्त चटणीच बनवलेली आहे. कशी वाटली मग तुम्हाला आजची आपली ही इन्स्टंट rava idli recipe नक्की मला कमेंट करून सांगा. आणि जर का हा व्हिडिओ ही रेसिपी तुम्हाला थोडीशी पण जर का हेल्पफुल होत असेल, तुमच्यासाठी छान वाटत असेल, आवडत असतील तुम्हाला माझे व्हिडिओज, तर मग सबस्क्राईब करायलाही अजिबात विसरू नका. भेटूया मग पुन्हा एकदा अशाच आपण नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्थ रहा.